मला आणखी नाही एवढ्या वेळेस त्यांना सुट्टी द्यायची एवढ्या वेळेस निलेश राणे साहेबाला विशेष करून माझं सांगणं तुम्ही त्यांना थांबवा तुम्ही त्यांना थांबवा कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत आता मी कसा लागेल धुवून काढीन मी सोडणार नाही इथून पुढं हां कारण मला सुद्धा मर्यादा आहेत तुम्हाला काय बोललो आम्ही चला काय बोललो तुम्हाला नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझा तोंडातून तुम शब्द आहे का अरे बाबा नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमानी ओबीसीचा कारण त्यांनी दोन भाषणात असं बोललेलं आहे ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो असतो तर तुम्ही तर आता छाती तर मराठा मराठा मी तर मराठ्या कोण बोललो मग तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे तुमचा काय समज रे त्याच्या कोण बोलाय त्यांचं कोण बोलायचं काय समज तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला तुम्ही कोणत्या तरी वाढणार त्यांची तिकडची तुम्ही कोण अरे त्यांना जर स्वाभिमान आहे ते त्यांच्या भाषणात म्हणले ओबीसीच्या बद्दल तुम्ही तर मग लय मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला तर मग आम्ही तर मराठ्याच्याच बाजून बोललो तुम्हाला तर ताम स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचा तुम्ही एकटेच काय ते काय तिरसिंगराव लागून गेले लागून गेले काय मग तुम्ही काही मर्यादा येतात मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो मानतोय म्हणून मी बोललेलो नाही आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेब आला त्यांना नी समजून सांगा दुसऱ्या बारीण मी सोडित नसतो हां मी मु मी बघणारच नाही मग कोण आहे काय केवड्याचा त्यांचं वय मी त्यांचा आदर करतोय मोठ्या किमतीचा माणूस आहे आपल्यासारख्याच्या लेकराच्या तोंडातून तो शब्द देऊन त्यांना ला डाग लागून मग भावना समजत असल्या समजून घ्या नसता मी पुरा पान उतारा करीत असतो तो सोडितच नसतो हां कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही असं त्यांचं झालं पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका पण त्यांना कायदम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ते निलेश राणे साहेबांना मुद्दा म्हणून सांगतोय मी हे की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घ्या ते उद्या जरी बोलले तरी सोडणार नाही हो आणि ते आत्ता एक घंटेने बोलले तरी नाही सोडणार आणि त्यांची जेनी तयारी असते ना खेटायची त्यांनी खेटायची तयारी मग आपली त्यांना हां ते जर मला म्हणत असले मराठ्यांचे का का मराठ्यांचे काय ताकद आहे मला चॅलेंज देत असले दे ना ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे मग हा त्यांना बी माहिती आहे मग मी काय ते मी बी मराठाचे ना मग पण आपल्या आपल्या तर आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बसलेलो आम्ही तिसऱ्याला बोललो तुम्ही लगेच मध्येच बोलायचं तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला कोणी बोलायचं सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जाती कोण बोलतो त्या टायमाला तुम्ही आमचं कोण बोलायला पाहिजे आम्ही तिसऱ्याला की मध्येच पडत येत लगेच तुम्ही काय ठेका घेतला का आणि तुम्ही मध्ये पडाल तुम्ही गुंड आहेत आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजले का तुम्ही मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही झालाच नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जात आहे तुम्ही तुम्हाला बोललो तर ठीक आहे आणि आथोरणात पडून नाटक उपोषण चार दिवस करून बघा कुंकुण कुंकुण हवा निघल ना मग कळत हा देवेंद्र फडणवीस <laughs> नाही आता देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणले मला माहित नाही परंतु आमचा शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब विश्वास आहे काय असतं कशाने काय पडतं कशाने काय पडत नाही आरक्षण दिल्यानं सरकार पडतं का नाही पडतं मला माहीत मला पण मराठी काही करू शकते एवढं मात्र मला माहित मी ते खात्री देतो काय असतं आणि कोणाला जर पर ते परत एक सांगता सांगता राहून गेल तर कोणाला जर वाटत असलं आतवर नाटक फेटक ना काय असतं माणूस थोडं ऑटोमॅटिक खूप दिवस झाल्यामुळे रक्त कमी झाल्यामुळे चिडचिड होत असते एखादा अर्धा शब्द जात असतो शेवटी आम्ही लेकराच्या वयातलेत